बोल भवानी की जय आई राजा जय छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी बोल भवानी की जय आई राजा जय छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय नमस्कार श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे सर्व पदाधिकारी विश्वस्त तसेच महंत महाराज पुजारी मंडळचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीत आज इथे सन्मानिय सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री महोदय श्री आशिष शेळर साहेबांचे उपस्थितीत आणि सचिव महोदयांच्या उपस्थितीत आणि राज्य पुरातत्व विभाग ए एस आय यांचे अधिकाऱ्यांचे उपस्थितीत श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानवतीने जतन आणि दुरुस्तीचे जे कामकाज आहे त्याच्या आज इथे आढावा बैठक घेण्यात आला आणि या आढावा बैठकीमध्ये सर्वांची जे मतं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे ते ऐकून घेण्यात आले आहे आणि याच्यामध्ये जे मंदिर चे जतन आणि दुरुस्तीचे काम आहे विशेषतः घाबरायचे प्रश्न जे सध्या चर्चा याच्याबद्दल चर्चा होत आहे याच्याबद्दल पण सर्वांची मतं ऐकण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये सन्मान्य मंत्री महोदयांची सूचना असा प्राप्त झाली आहे की याच्यामध्ये ए एस आय विभाग आणि राज्य पुरवातत्व विभाग तसेच सांस्कृतिक विभाग यांनी पुन्हा याच्या संदर्भात चर्चा एक्सटर्नल एजन्सीसची मदत घेऊन इतर एक्सपर्टची मदत घेऊन याच्यामध्ये पुढच्या तीस दिवसांमध्ये अहवाल पुन्हा सादर करण्याची सूचना सर्वांनी दिलेली आहे आणि ही अहवाल आल्यानंतर पुन्हा याच्या बैठक सर्वांना समेत होणार आहे आणि एवढं मी सांगू इच्छितो आणि याच्या संदर्भात काही अधिक माहिती आहे आपण मंदिर प्रशासनामार्फत सर्वांना उपलब्ध करून देण्यात येईल